मगाशी भाऊ बोलले, तुम्ही सरपंच साहेब, तुम्ही सगळे बोलले, ती पोरगी पण मगाशी दणाणून गेली. आणि ते सगळं ऐकत असताना जाणवत होतं की ही माणसं किती मोठी आहेत म्हणजे. आणि आपण जरी आज अशा पदांवर असलो जी की समाजमान्य पदं आहेत, जिल्ह्याच्या एका महत्वाच्या खात्याचा प्रमुख आहे मी, परंतु प्रत्येक ठिकाणी जे जे रोल असतात आपल्याला त्यातील अतिशय महत्वाचा रोल पार पाडणारी जी दोन व्यक्तिमत्व असतात ते मी तुम्हाला सांगेल. आणि ती मला आमच्या सगळ्यांपेक्षा, म्हणजे आमदार साहेब तुमच्यापेक्षा, माझ्यापेक्षा, डॉक्टर, इंजिनियर सगळ्यांपेक्षा ती मला खूप जास्त मोठी वाटतात आणि ती आहेत शिक्षक आणि वैज्ञानिक. कारण वैज्ञानिक का त्याचं पहिल्यांदा एक्सप्लेनेशन देतो. वैज्ञानिक आपल्याला आजूबाजूला असणाऱ्या गोष्टी ज्या आपल्याला माहीत नाहीत त्या आपल्या समोर प्रयोगांती आणून देतात. आणि शिक्षक का, तर आमच्यासारखी वडेवडेने फिरणारी झोपडपट्टी जन्माला आलेली पोरं डायरेक्ट सहाय्यक आयुक्त बनवतात. त्याच्यामुळं ती जगावेगळी माणसं आहेत आणि त्या लेवलला या शिक्षकांचं योगदान आमच्यासारख्यांच्या जीवन जडणघडणीमध्ये असतं. जसं आज तुम्ही इथं या ठिकाणी आपल्या शिक्षकांचा, त्या मावशींचा गुणगौरव करत आहात, त्याच पद्धतीने मला देखील घडवण्यामध्ये आमच्या शिक्षकांचा खूप मोठा वाटा आहे. जसं सगळेजण म्हणत होते की आम्हाला खूप मारलं झोडलं, आम्हाला मारलं झोडल्यापेक्षा आमच्या अंगावर बांबू फुटत होते आणि म्हणून तुमच्या समोर असा सहाय्यक आयुक्त उभा आहे. तुम्हाला कुठं ते वर्गात इकडं तिकडं मारत होते, आम्हाला प्रयोगशाळेत नेऊन प्रयोग व्हायचा माझ्यावर. त्यामुळं त्याच लेवलचा तशाच वृत्तीचा मीही स्टुडंट होतो आणि इथूनही जे जे स्टुडंट घडलेले आहेत, आज माझी ही छोटी छोटी भावंड इथं पुढं बसलेली आहेत, त्यांच्यामध्येही तो दैदिप्यमानपणा आहे. त्यांनी ते जाणून घ्यावं. तुमचे शिक्षक दिवस रात्र तुमच्यासाठी झटत असतात. आज त्याच लेवलला झटून या आपल्या शिक्षिकेने त्यांची सर्व्हिस पूर्ण केलेली आहे. त्या मावशींनी तुम्हाला ते जेवण बनवून चारत चारत, म्हणजे त्यांचा मणका किती वेळा दुखला असेल, हात किती वेळा दुखले असतील, याचा एकदा कधीतरी विचार करा. तुम्हाला ज्या ज्या बाबी सांगितल्या जातात त्याचं पालन करा. आपल्याला आपण जेव्हा तुमच्या वयामध्ये असतो, म्हणजे म्हणजे आम्ही काहीतरी अनुभव घेतले म्हणून बोलतो, जेव्हा आम्ही तुमच्या वयामध्ये होतो तेव्हा आम्हालाही हे सगळं थोतांड वाटायचं, हे मास्तर काय सांगतोय आणि कशासाठी सांगतोय आणि हे कशाला गणित शिकवतोय, हे सगळं आमच्या डोक्यात फिलिंग. ते दहावीची, सकाळी मी एका शाळेवर व्हिजिटला होतो, तिथंही मी हा उल्लेख केला, ही दहावीची 17 प्रमेय कधी जिंदगीत आम्हाला उपयोगी आली. मला ते एकच पाठ होतं, पायथागोरसचं प्रमेय, हा कर्ण वर्ग बरोबर बाजून ही बाजू खेळ खालास. समजून घ्या, हे यांना तेवढंच येतं याचा अर्थ. जे हसतेत ते माझ्या कॅटेगरीतले आहे, टेन्शन घेऊ नका, अधिकारी म्हणताना.
त्यामुळं समजून घ्या, ती जीवाच्या आकांताने ज्या गोष्टी तुमच्याकडून करवून घेण्यासाठी ती धडपडतात ते खरंच चांगलं असतं. आपण त्या वयातून पुढे, म्हणजे दहावीला असताना आपल्याला वाटतं दहावी किती अवघड, पुढे निघून गेल्यावर मागं वळून बघताना अरे ते तर चिल्लर होतं. 12वीत गेल्यावर वाटतं 12वी किती अवघड, पुढे ग्रॅज्युएशनला गेल्यानंतर मागं वळून बघता अरे ते सोपंच होतं, कॉमर्स किंवा सायन्स किंवा आर्ट्स किंवा काहीतरी पॉलिटेक्निकला गेला असेल. पुढे ग्रॅज्युएट होतो, मागं वळून बघताना त्याच गोष्टी जाणवतात. परंतु जेव्हा तुम्ही समाजाच्या उतरंडीमध्ये उतराल तेव्हा मात्र तुम्हाला स्वतःची स्पर्धा स्वतःशी करावी लागेल आणि त्या लेवलला नेण्यासाठी ही माणसं दिवस रात्र झटत असतात. त्या लेवलला तुम्हाला घेऊन जाण्यासाठी या माणसांचे प्रयत्न सुरू असतात. आपण जनरल शाळांसारख्या शाळांमध्ये नाही आहोत. जसं आपल्या भाऊंनी पण सांगितलं, आपण गावकुसा बाहेर भटके विमुक्त नंदीवाले आणि तत्सम जाती जमातीमधनं आलेले आपण विद्यार्थी आणि कुठंतरी आपल्याला अशा पद्धतीने हा मौका मिळाला. संस्थेने या सगळ्या सुविधा तुम्हाला उपलब्ध करून दिल्या, शासनाने त्यांना त्या अनुदानाची जोड दिली आणि त्या योगे या गावामध्ये अशा पद्धतीचं हे संकुल उभं राहिलं. त्यातून एवढ्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी घडले याचा सार्थ अभिमान मला आहे, कारण मी या खात्याचा जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख आहे आणि या पदावर काम करत असताना जेव्हा अशा सगळ्या शाळा, अशी सगळी हॉस्टेल्स, एडेड स्कूल्स आणि इतर सगळी संकुलं यांच्यामध्ये घडत असलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही पाहतो तेव्हा निश्चितच वाटतं की महामानवांच्या आशीर्वादाने आम्हाला जी संधी मिळालेली आहे त्याचं कुठंतरी सोनं होत आहे आणि अशा लेवलचे विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या समाजामध्ये घडत आहे. मॅडम आणि आपल्या स्वयंपाकी मावशी या दोघींनीही आपले पूर्ण हयात तुमच्यासाठी ओतलेली आहे. आता इन फ्युचर त्यांना जी काही नवीन इनिंग मिळणार आहे त्याच्यामध्ये मी त्यांना आरोग्य चिंततो. त्यांना येणारं पुढचा जो काळ आहे तो भरभराटीचा असेल, आरोग्य संपन्न असेल अशी आशा व्यक्त करतो. त्यांनी पूर्ण जीवन तर हयात आपली सेवा केलेली आहे, त्याबद्दल मी त्या दोघींचाही आभार मानतो. आपण सर्वांनी मला इथं बोलवलं आणि एवढा मान सन्मान दिलात. मी वयाने इथं सर मॅक्सिमम लोकांपेक्षा खूप लहान आहे, परंतु ठीक आहे, समाजमान्य पद आहे, त्या पदावर विराजमान आहे म्हणून आपण सर्वांनी इथं बोलवून मान सन्मान केलात, संधी दिली, त्याबद्दल मी संयोजकांचा आभार मानतो, संस्थेचाही आभार मानतो. आपण इथं जे कोणी जमलेला आहात, पदाधिकारी, सन्माननीय माझे विद्यार्थी मित्र, गावकरी, या माता भगिनी, सर्वांचेच आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद साहेब. साहेबांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या साहेबांसाठी. आज या ठिकाणी या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं सुधीरजी ढमढेरे सर, मुख्याध्यापक मुखई.